नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरेंनी आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. सगळीकडे शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येची बातमी पसरताच प्रत्येकाला हाच प्रश्न पडला की असं नेमकं काय झालं की आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन करणाऱ्या शिरीष महाराज मोरेंना इतका मोठा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. प्रत्येकाला पडलेल्या या प्रश्नाचं उत्तर समोर आलं. त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या 4 सुसाईड नोट समोर आल्या. महाराजांनी 32 लाखांचं कर्ज घेतलं होतं आणि हे कर्ज फेडण्याची आपल्या ताकद उरली नसल्यानं आयुष्य संपवत असल्याचा उल्लेख त्यांनी केला. पण महाराजांनी इतकं कर्ज कशासाठी घेतलं होतं, पाहुयात याच वरचा हा रिपोर्ट. शिरीष महाराज मोरेंनी आत्महत्येपूर्वी आपले आई-वडील, बहीण, मित्रपरिवार आणि होणाऱ्या पत्नीला उद्देशून 4 चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या. यात त्यांनी सगळ्यांची माफी मागितली. या 4 चिठ्ठ्यांत त्यांनी त्यांच्या डोक्यावर असलेल्या कर्जाचा उल्लेख केला. पहिल्याच चिठ्ठीत आपल्यावर असलेल्या कर्जाची माहिती दिली. या पहिल्या चिठ्ठीत शिरीष महाराज मोरेंनी आपल्या मित्रांना साद घातली. प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय आणि सर्वच मित्रांनो, खरं तर युद्ध सोडून पळून जाणाऱ्या माणसानं मदत मागणं चूकच आहे, पण कृपा करून आई वडिलांना सांभाळा, चांगलं स्थळ पाहून दीदीचं लग्न लावून द्या. माझ्या डोक्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर आहे, तेवढा कर्जाचा डोंगर आई वडिलांच्या डोक्यावरून उतरवा. कोणाचं किती रुपये आहेत हे वडिलांना माहीत आहे, तरी सुद्धा मुंबईतल्या सिंघवींचे 17 लाख रुपये, बचत गटाचे 4 लाख रुपये, सोने गहाण ठेवले त्याचे 1,30,000, वैयक्तिक कर्ज 2,25,000 रुपये, गाडी 7 लाख रुपये आणि किरकोळ देणेदारी 80,000 रुपये. महाराजांवर असं एकूण 32,35,000 कर्ज होतं. त्यांनी पुढे चिठ्ठीत लिहून ठेवलं, यातील गाडी विकून ती नील होईल, त्यानंतर 25 लाखांचं कर्ज उरतं. तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून आई वडिलांना जपा. तुम्हाला वाटत असेल मी हे सहज फेडू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाही, मला माफ करा. आता शिरीष महाराज मोरेंनी ज्या कर्जाचा उल्लेख केला ते नेमकं कोणत्या कारणासाठी घेतलं होतं? पहिलं कारण, कोरोनाच्या आधी शिरीष महाराज मोरे व्यवसाय क्षेत्रात उतरले होते. कागदी पिशवी बनवणं आणि त्यावर छपाई करून देण्याचा व्यवसाय सुरू केला. यासाठी त्यांनी कर्ज उचललं होतं. मात्र कोरोनाच्या काळात हा व्यवसाय बंद पडला, त्यामुळे महाराजांना पहिलं आर्थिक नुकसान झेलावं लागलं. दुसरं कारण म्हणजे शिरीष महाराजांनी 2.5 वर्षांपूर्वी हॉटेल क्षेत्रात उतरण्याचं ठरवलं. नादब्रह्म इडलीची काही लाख रुपये मोजून फ्रँचायझी घेतली. पिंपरी चिंचवड परिसरात हा नवा व्यवसाय सुरू केला, जो आजही सुरू आहे. आधीचं कर्ज असतानाच पुन्हा या व्यवसायासाठी महाराजांनी कर्ज घेतलं होतं. कर्जाचं तिसरं कारण म्हणजे महाराजांनी काही महिन्यांपूर्वीही एक मजली घर बनवलं, त्यासाठीही लाखांमध्ये कर्ज झालं होतं. आणि चौथं कारण म्हणजे अलीकडेच महाराजांनी चारचाकी गाडीही घेतली, त्यासाठीही कर्ज घ्यावं लागलं होतं. या 4 कारणांमुळे आर्थिक विवंचनेतून महाराजांनी आपलं आयुष्य संपवलं. शिरीष महाराज मोरेंनी जगाचा निरोप घेताना माझ्या मागे प्रत्येकानं दिलेलं कर्ज फेडावं असं म्हणून कोणावर अन्याय होणार नाही असं नमूद केलंय. अर्थातच म्हणजे पैन पै चुकवा असं महाराजांनी या चिठ्ठीमधून लिहिलेलं आहे.
हरिभक्त परायण Shirish Maharaj More यांनी आर्थिक कारणातूनच आत्महत्या केली असल्याचं मोरे कुटुंबियांचं म्हणणं असून त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठ्यांमधूनही तेच स्पष्ट होत आहे. मात्र Shirish Maharaj More यांच्याविषयी उलटसुलट चर्चा सुरू असल्याचंही मोरे कुटुंबियांचं म्हणणं आहे. आजवर कीर्तन सेवेतून अनेक जण मोठे झाले, मात्र शिरीष महाराजांनी आयुष्यभर मोफत कीर्तन सेवा केली. महाराजांनी एक आवाज दिला असता तर अख्खा महाराष्ट्र उभा राहिला असता, असं देहूकर सांगताना पाहायला मिळतात. Shirish Maharaj More यांनी लिहिलेल्या चिठ्ठ्यांवरून देहू रोड पोलीस यापुढील अधिक तपास करत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.